नमस्कार मैत्रिणींनो, Anuprita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया नागपंचमी विशेष नागदेवताचा खेळ. त्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थंडच असं दोन चमचे तूप घालायचं आहे. त्यानंतर तूप घातल्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित हा रवा जो आहे तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित त्याला मळून घ्यायचा आहे. आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रकारे हे नागपंचमी सण हा साजरा केला जातो. त्यातील काही काही ठिकाणी नागदेवताला फुलोरा चढवला जातो, तर या फुलोऱ्यामध्ये ठेवण्यासाठी हा खेळ बनवतात. आपला पारंपरिक पद्धतीला वाव देण्यासाठी ही एक परंपरा आपण नक्कीच जपली पाहिजे. आता हा दहा वीस मिनिटं रेस्ट करायला ठेवला होता. त्यानंतर आता आपल्याला खेळ करायला सुरुवात करायची आहे. याप्रमाणे हातावर छोटे छोटे तुकडे करून घ्या आणि पोलपाटावर व्यवस्थित आपल्याला ही लादी बनवून घ्यायची आहे. याप्रमाणे ही अशी लांब सडक आपल्याला दोरी बनवून घ्यायची आहे. हाताच्या साहाय्याने फास्ट होतं आणि व्यवस्थित त्याला आपल्याला हवा तसा आकार देता येतो. छोटे छोटे तुकडे केले तर त्याची वेणी जी आहे ती एकदम छान अशी परफेक्ट होते. वेणी हा त्या नागदेवताचा जो खेळ आहे त्यातलाच एक प्रकार आहे. चला तर मग आपण तो सुद्धा शिकून घेऊया. याप्रमाणे ही लांब सडक दोरी तयार करायची आहे. त्यानंतर ती समप्रमाणात अशी कट करून घ्यायची आहे. जी आपण वेणी बनवणार आहे त्याला व्यवस्थित असं समप्रमाणात आणि एक सूट आपली अशी वेणी तयार होईल. आता हे जे जॉईंट आहे ते आपल्याला बंद करून घ्यायचे आहे आणि त्याला वेणीचा आकार द्यायचा आहे. याप्रमाणे वेणी गुंफायची आहे आणि सुंदर अशी आपली वेणी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता. याप्रमाणे आपल्याला वेणी तयार करायची आहे. अशा आपल्याला पाच वेण्या तयार करायच्या आहे. नेक्स्ट आपल्याला छान असं नारळ तयार करायचं आहे. नारळ सुद्धा एक त्या खेळातलाच एक प्रकार आहे. हे खेळ बनवताना जेवढा मजा मस्ती येत आहे ना त्यात त्यापेक्षा हे बनवायला खूप सुंदर वाटत आहे. आता बनताना तुम्हाला बघ बघतच असाल की यात किती क्रिएटिव्हिटी आहे. आता आपल्याला पाच असे नागोबा तयार करायचे आहे. व्यवस्थित असं गुंडाळून घ्यायचं आहे. त्यानंतर शेंडा जो आहे तो व्यवस्थित असा दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला नागदेवताचा आकार येईल. असे आपल्याला परत पाच बनवायचे आहेत. आपल्या इच्छेनुसार तुम्ही पाच किंवा नऊ असे बनवू शकता. याप्रमाणे आपला नागदेवता तयार झालेला आहे. तर नेक्स्ट आहे व्यवस्थित असा छान असा गोळा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हातावरच व्यवस्थित असं ते प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर नागदेवतासाठी फणी म्हणजेच कंगवा बनवून घ्यायचा आहे. अतिशय छान आणि सुबक असं यामध्ये क्रिएटिव्हिटी आहे. चाकूच्या साहाय्याने हळूहळू कट करून घ्या, म्हणजे जी फणी म्हणजेच कंगवा आहे तो असा तयार होईल. याप्रमाणे तुम्ही बघू शकता किती छान असा फणी तयार झालेली आहे. परत आपल्याला छोटा गोळा घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं एक गोल अशी पारी लाटून घ्यायची आहे. छोटीशीच पारी लाटायची आहे आणि याचा आपण बनवणार आहे गाठोडं, म्हणजे जे नागदेवतासाठी शिदोरी असते ती, असं म्हणतात पारंपरिक आहे. तर तुम्ही बघू शकता यात किती छान असं कलाकृती आहे. छोटीशी थोडीशीच आपल्याला इथे पिट्टी भरायची आहे. पिट्टी ही विदर्भात करंजेमध्ये भरवल्या जातात. कोणी कोणी खोबरं किससुद्धा भरते, तर ती आपापली चॉईस आहे. आणि याप्रमाणे ही सगळ्या कड्या आपल्याला बंद करून घ्यायच्या आहे. आपली जर पिट्टी बाहेर येत असेल तर बोटाच्या हात साहाय्याने व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. असं हे गाठोडं म्हणजेच नागदेवताची शिदोरी असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे आपल्याला महालक्ष्मीमध्ये जे मुठा करायचे असतात ते याप्रमाणे व्यवस्थित असं गोळा करायचा आणि बोटांच्या मध्ये आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. आपला खेळ हा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय. आता हे आपल्याला तुपामध्येच तळायचं आहे. नागदेवताचा प्रसाद जो आहे तो तुपामध्ये केला जातो, तर यामध्येच हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर तळलं तर व्यवस्थित होतो आणि आपलं जे खेळ आहे तो लाल होणार नाही. व्यवस्थित आपल्याला हे असं शुभ्र असंच तळून घ्यायचं आहे. आता आपल्या वेण्या ह्या तळून झाल्या आहेत, तर एक एक आपल्याला आता नेक्स्ट मुठा तळून घ्यायच्या आहेत. मुठा ह्या सर्वच जण महालक्ष्मीमध्ये तर नक्कीच करतात, तर ह्या तर इझीच आहेत. याप्रमाणे ह्या मुठासुद्धा आपल्या तळून झालेल्या आहेत. तर आता जे आपण फणी म्हणजे जे कंगवा बनवलेला आहे तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचं नाही आहे, नुसतं आपल्याला असं त्यामध्ये थोडंसं तळायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही लहान मुलांना खाऊ घालू शकता, ते खूप आवडीने खातात. आम्ही तर लहानपणी भरपूर खायचो. आणि जर लहान मुलांना खायचं नसेल किंवा खात नसतील तर हे तुम्ही दुसऱ्या दिवशी गाईला लावू शकता. गाईला सुद्धा नवीन टेस्ट मिळेल आणि त्यांना सुद्धा आवडेल. हे आपले आता गाठोडे हे सुद्धा तळून झालेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला हळूहळू सगळंच तळून घ्यायचं आहे. आता मी इथे जे आपण नागोबा बनवले होते ते आपण तळून घेणार आहोत. याप्रमाणे हे व्यवस्थित असं हलक्या हाताने तळून घ्यायचं आहे आणि तळून घेता घेता लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच पारंपरिक आणि नवीन नवीन रेसिपीसाठी मला नवीन सबस्क्रायबरनी नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. वाव, अगदी छान आणि नवीन रेसिपी तुमच्यासाठी. हे व्यवस्थित आपल्याला तळून घेतल्यानंतर हे आपल्याला फुलोऱ्यामध्ये टाकायचे असतात. फुलोऱ्यामध्ये आपण पापडी, करंजी असं भरपूर काही लावत असतो. आता जे आपण नारळ तयार केलेले आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. याप्रमाणे हे तळून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. याप्रमाणे हे तळून.